त्याच्यावरच आपण चालू त्यांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्याच्या अनुसरूनच आपण आपली वागणूक वैयक्तिक असो किंवा व्यावसायिक असो सगळ्या प्रकारच्या आपल्या ज्या काही गतिविधी <णति> असतील <णति> त्यामध्ये <णति> देऊ त्याचबरोबर आज विशेष माझी विनंती कांदरवासियांना ही आहे की आपण पुतळ्याला अभिवादन करायला येतात त्या ठिकाणी फार जन त्या ठिकाणी जमलेलं आहे त्यामुळे अतिशय शांततेनं आणि शिस्तबद्ध पद्धतीनं आपला नंबरही त्याच वेळेस आपण अभिवादन करावं फार घाई केल्यामुळे इथं अनुचित घटना इथली घडू नये अशी आपल्याला पूर्ण दक्षता घ्यायची आहे त्याचबरोबर या ठिकाणी आपण मतदार जागृतीसाठी स्वाक्षरी मोहीम ठेवलेली आहे ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका स्वाक्षरीने आपल्याला सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळाला त्यांना खरी मना मानवंदना द्यायची असेल तर आपण सुद्धा मतदान करायला पाहिजे दिनांक सव्वीस तारखेला आपल्या नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी मतदान आहे त्या दिवशी निश्चितपणे आपण सगळ्यांनी मत